रामकृष्ण हरी. मी आता आधीच्या घरातून कामाला जात आहे आणि माझं बाळ मला त्याच्या गाडीवरूनच सोडत आहे. या बघा, आधीची गाडी आहे इथं अशी, आणि अशी मी आता गाडी बसलो आणि जेवढं होईल तेवढं मला पुढं सोड. I wing मधून चाललो, I wing मधून चाललोय आम्ही आता. चला विनायक. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
केलं.
बघा आमचा नंदनवन फ्लॅट. बघा आपल्या गुगल चार आय पासून जे आम्ही बाईक निघालो डायरेक्ट बघा आता हा गेट आला. बघा आमचा हा गेट आला, वास्तुरत्न गेट.